नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळी आली आहे जवळच, अगदी नजदीक, म्हणजे काही दिवसानंतर. आणि छान आपल्याला दिव्यांची गरज असते. वेगवेगळे दिवे आपण मार्केटमध्ये बघतो, त्यांची प्राईस वगैरे तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. मी आले आहे ठाणा वेस्ट मार्केटमध्ये. तर हे दिवे माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय, हे दिवे, हे लोकेशन कुठे आहे हे मी तुम्हाला सांगते. तर इथे यायचं असेल तर इकडे सेंट जॉनची शाळा आहे या साईडला. हे ज्योती स्टोअर आहे, सेंट जॉन आहे, हे सेंट जॉनचं पाठीमागचं म्हणजे मे मेन गेट तसेच आहे साईडला. आणि त्याच्या थोडंसं पुढे आलात तुम्ही तर या साईडला तुम्हाला हे शॉप दिसेल. तर हे सकाळी सात सा सात साडेसातपर्यंत दुकान उघडत असतं. आणि इथे हे दादा आहेत, हे विकतात. आणि ते छान तुम्ही बघत असाल की मा मातीचे दिवे आलेले आहेत आणि छान वेगवेगळे आहे डिझाईनमध्ये तेही. तर पाठीमागे तुम्ही बघत असाल भरपूर असे डिझाईन्स आहे वेगवेगळे. हा पण बघा, हे पण छान मस्तपैकी फुलांचा आणि वात वाती आणि कंदीलसारखा आहे, म्हणजे इथे असं वात तुम्ही हे करू शकता असं. आणि खूप छान सुंदर सुंदर हा पण एक किती सुंदर आहे, हा पण मस्त दिवा आहे. तर आपण विचारूया दादांना. हा दिवा बघा किती सुंदर आहे. हे बघा, हा छोटा असं बंदवाला आहे, हा ठेवायचा, त्याच्यावरती हे ठेवायचं असं छान आणि मस्त असं दिवा आहे. याची काय प्राइस आहे दादा?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. आणि हे समयामध्ये सुद्धा आहे.
त्याला चिपकायचं.
दादा असं याच्या ट्रॉलीवर सुद्धा हे घेऊन जातात हातगाडीवरती विकाय विकण्यासाठी. आणि हे पण किती सुंदर आहे बघा, मस्त आहे समई. दादा आम्हाला इकडची प्राइस सांगा ना. हे वाले याची काय प्राइस आहे? हे वाले पण आपण स्टार्टिंग इथून करूया.
ये डेढ़ सौ रुपये जोड़ी है.
दीडशे रुपये जोडी.
हाँ, ये तीन सौ रुपये जोड़ी है.
अच्छा,
ये साढ़े तीन सौ रुपये जोड़ी है.
साडेतीनशे.
हाँ, ये चार सौ रुपये जोड़ी है.
हे चारशे रुपये जोडी. वाव, मस्त. आणि पाठीमागे ते
ये वाले ये साढ़े तीन सौ रुपये जोड़ी.
एक का काढून दाखवलं म्हणजे कसं आपल्याला डिझाईन पण कळेल. आ, सुंदर मस्त. इथे गणपती आहे ना, लक्ष्मी आहे.
हाँ, गणपति और लक्ष्मी है.
अच्छा, खूप सुंदर. याची काय प्राइस आहे?
ये साढ़े तीन सौ रुपये है.
साडेतीनशे. अच्छा, एक आहे ना. आणि जोडी घेतली तर?
वो साढ़े चार सौ रुपये, वो साढ़े चार सौ रुपये है.
अच्छा, साडेचारशे बडावाला.
बड़ा वाला दो मंजिल का बड़ा वाला
याची जोडी घेतली तर कमी करणार का?
हो जाएगा.
अच्छा, तर का जोडी घेतली तर इथं कमी होणार आहे. आणि हे बघा स्वस्तिकमध्ये सुद्धा शुभ लाभमध्ये हँगिंग करू शकता तुम्ही. ह्या जेव्हा याची काय प्राइस आहे दादा?
एक सौ बीस रुपये
एकशे वीस रुपये एक सिंगल.
सिंगल, दो सौ में जोड़ी आ जाएगा.
अच्छा, से दोनशेला जोडी येईल.
वो हिसाब से लगा हो जाएगा, हिसाब से लगा लो.
अच्छा, कमी होऊन जाईल असं. <laughs> ओके. आणि हे वरती दाखवलेले तुम्ही, हे कसे आहेत?
एक सौ है, एक सौ अस्सी आहे, दोनशे आहे,
दीडशे, एकशे ऐंशी, म्हणजे वेगवेगळे प्रत्येक. याची काय प्राईज आहे? खूप सुंदर आहे कलरमध्ये. याची काय प्राईज आहे?
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी. अच्छा, मस्त वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये आहे, डिझाईनमध्ये पाहिजे तर डिझाईनमध्ये सुद्धा आहे. हँगिंग आहे प्लस आपण बघा किती छान ओरिजिनल दिवा असं हे वाटतं, छान मस्त. आणि इथे प्राईससुद्धा कमी करून देतील तुम्हाला ते. आणि भरपूर डिझाईन आहे इथे या साईडला आहे. आणि आपले हे कसे आहेत हे वाले?
ये वाले दोनशे वीस रुपये है.
दोनशे वीस.
हाँ, ये वाले दो सौ है.
अच्छा, हे दोनशेला, हे दोनशे वीस.
ये डेढ़ सौ रुपये है.
अच्छा, हे फ्लावरमध्ये दीडशेला.
ये भी है दोनशे वीस रुपये है.
अच्छा, दोनशे वीस.
ये वाले है एक सौ बीस का जोड़ी है.
वाव, बघ एकशे वीसला जोडी. किती छान आहे, मस्त, खूप सुंदर. रांगोळीवरती असं बाहेर ठेवायला सुद्धा किंवा एक आपल्या खिडकीमध्ये सुद्धा ठेवायला खूप छान आहे. आणि ते वाले पाठीमागे आहेत ते,
ये ना, ते दोनशे वीस रुपये.
हां, हेच हीच लाईन आहे ते.
हा, तेच लाईन.
हां, मस्त, खूप सुंदर आहेत. हा, हे पण बघा किती छान डिझाईन आहे, मस्त. हे पण याला पण असं, हे पूर्ण मातीचे आहेत ना?
हा, मातीचे आहे ते सर्व.
आणि तुम्ही स्वतः करता का? तुम्ही करता की
मातीचेच आहे. नाही, ते बनवून लावता इथे का कलकत्ता.
बनवून बनवून तुम्ही घेऊन येता?
हा, कलकत्ता से बनावं जातं.
अरे, कलकत्त्यावरून राहते येतो या?
कलकत्तावाली आहे.
अच्छा, म्हणजे हा आताच नवीन आला आहे ना माल?
हे सगळे नवीन आले ते, आता पुराणाचे नाही, सगळे नाही.
अच्छा, दिवाळी आहे म्हणून दिवाळी दिवाळी निमित्त हे सगळं ठेवलं आहे.
दिवाळीमधला नाही सगळे माल आणणार.
अच्छा, ओके.
हे बघा, ते आपला होलसेलला भाव आहे.
हां, होलसेलला आहे. आणि तुम्ही प्लस त्यामध्ये पण सुद्धा कमी करून देणार आहात.
कमी करून जास्त घेणार तर आता कमी कमी केलं जातं.
ओके. आणि तुम हां, आणि तुमचं नाव नाही सांगितलं दादा.
माझे नाव अनिल गुप्ता आहे.
अच्छा, आणि दादा मला सांग, तुम्ही इथं दुकान किती वाजता उघडतं आणि किती वाजता बंद होतं?
आता छः बजे से लेकर आता बारा बजेला बंद होतं.
सकाळी
सकाळी सुबह छः बजे खुलता है, सहा बजे खुलता है और बारा बजे बंद होता.
सहा वाजता. दुपारी बारा वाजता बंद होते. मग दुपारनंतर मग संध्याकाळी नसतं का?
नाही, दोन बार नाही, आता सांग रात्रीला, रात्री बारा वाजेला बंद होतं.
रात्री बारा वाजेपर्यंत असतं, म्हणजे दिवसभर चालू असतं.
बंद होतं, रोज रोज चालू आहे.
अच्छा,
बारा ते बरं होतं.
हां, तुम्ही इथेच असता ना काय?
मला इथे बसतो ते, इथे झोपतो.
हां, दादा इथेच असतात. आणि तुम्हाला आणखीन काय हवं असेल बघा या साईडला किती आहे, भरपूर आहे पॉट्स आहे. बॉटलसुद्धा तुम्ही याचे आहेत का?
बॉटल वगैरे सब आहे तर कुंडी वगैरे.
मातीचे आहेत ते बॉटल्स?
हा, माटीचे ते बॉटल.
अच्छा, हे मोरामध्ये पण हँगिंग आहे भरपूर काय. आपण पुढे जाऊन बघूया.
हा, बोलू बघा ना.
हां, पुढे पुढे बघूया आपण जाऊ. आणि या साईडला तुम्हाला हा झाडं वगैरे हवं असेल तर ही नर्सरीसुद्धा आहे इथे. हे बघा, म्हणजे वेगवेगळे झाडं तुम्हाला हवे असतील, हँगिंगमध्ये हवे असतील हँगिंगमध्ये आहे, खाली आहे भरपूर झाडं, वेगवेगळे झाडं तुम्हाला इथे मिळून जातील. पॉट्स पण आहेत, पॉट्स तुम्हाला हवे असतील ते सुद्धा आहे. शोचे झाडं वगैरे आहेत भरपूर इथे नर्सरी त्यांनी ठेवलेली आहे. तर या साईडला आपण बघूया, यांचा नवीनच माल आलेला आहे इकडे. हा बघा, हा पूर्ण दिव्यांचा आहे.
हे सुद्धा दिव्यांचं आहे बघा, किती सुंदर मोराच्या याच्यामध्ये याच्यामध्ये दिवे असं ठेवला छान रांगोळीच्या अवतीभोवती ठेवू शकतो आपण. हे सुद्धा आहे लॅम्प सारखा दिवा, हा सुद्धा आहे बघा किती सुंदर आहे. आणि प्लस मध्ये मातीचे सगळे भा आहे दिवे आणि याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा प्राइस कमी करून मिळणार आहे. कमळाच्या आकारामध्ये हे पाहिजे असेल तर बघ हे पण आहे. प्रत्येकाची प्राइस कमी करून देणार आहेत दादा ते. हा मोठा हवा असेल, अखे माझा हात हात एवढा आहे हा पूर्ण, तो सुद्धा आहे. लोणच्याच्या भरण्या हव्या असतील तर ते सुद्धा आहे छोट्या मोठ्या. आणि हे पण आहे चिनी मातीच्या. हे चिनी मातीचे आहेत का? अच्छा, आणि याची काय प्राइस आहे?
एकशे वीस रुपयाला आहे,
एकशे वीस रुपयाला एक,
दोनशेला जोडी आहे.
दोनशेला जोडी. वाव, मस्त आहे, छान आहे. तिथं प्रत्येकांचे वेगवेगळे आहेत, म्हणजे तिथं ओमचं सुद्धा आहे, पूर्ण दिव्यांचं हवं पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे तुम्हाला. हे बघा, मी झूम करून थोडंसं दाखवते.
स्टँड बसायचे.
वेगवेगळे आहेत सगळे आणि तिथे पण छान आहेत, खाली मोरांचं वगैरे आहे पूर्ण. वाव, दादानी हे बघा किती छान आणलेत, मस्त चिनी मातीचे पॉ हे आहे. आणि याची काय प्राइस आहे?
हे का आठशे रुपये.
हंस आठशे रुपये एकाचे. आणि जोडी घ्यायची असेल तर पंधराशेला.
जोडे घ्यायचे पंधराशे जोडी.
ओके, मस्त राजहंस छान आहे. आणि हे चिनी मातीचे आहेत ना?
चिनी माती.
हो. आणि हे बॉटल कसले आहेत?
ही बॉटल ना मिठीच आहे.
मातीचे?
मग
वा, बघू एक. अरे वा, याच्यात पाणी पण थंड होत असेल ना?
हां,
मातीचे झाकण प्लास्टिकचं आहे पण मस्त आहे मातीचं डिझाईन पण छान केलेली आहे आणि वजनदार आहे चांगली, अशी हलकी नाही आहे अशी.
तुला जास्त जास्त पाणी वगैरे.
हे कितीला दादा?
ते दीडशे रुपये.
दीडशेला. ओके, दीडशेला एक बॉटल आहे आणि अशा बॉटला भरपूर आहेत तिथे. आणि ते याच्या बैल वगैरे पाहिजे असेल तर बैल आहेत, वरती मोराचा आहे दुसरा, ते सुद्धा आहे. चिनी मातीच्या लोणच्याच्या भरण्या, ते लोणच्याच्या भरण्या आपल्याला कशा येतील?
बरणी ना, किती नंबर पाहिजे तुला?
हां, नंबर हे असते का?
हां, मला एक नंबरचे आहे ना बारा नंबर तक आहे.
म्हणजे का कसं कसं घ्यायचं, म्हणजे एक पासून ते बारा नंबरपर्यंत.
हां, एक नंबरचे आहे ना तो दीडशे एकशे वीसला आहे आता.
आणि हां, म्हणजे आपण ही छोटी बघितली ती आहे का?
हां, ते आहे ना ते एकशे वीसला आहे आता.
हे एकशे वीसला.
हां, ते तीन सौ है, चार सौ है, पाच सौ है, सहा सौ है और बारा सौ है सगळे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे वेगवेगळे प्राईज आहे आणि तुम्ही त्यामध्ये कमी करून देणार आहात.
इथे देते तुला.
<laughs> बरं, इथे आला तर तुम्हाला प्रत्येक याच्यावरती थोडंफार कमी कन्सेशन मिळणार आहेत. आणि ह्या कशा आहेत?
कुठलं?
हे तो साडेतीनशेला.
ठीक आहे, साडेतीनशेला
अच्छा, झुंबर, हां भरपूर झुंबर आहेत.
झुमर आहे कलाकांती.
साडेतीनशे रुपयाला झुंबरसुद्धा आहेत. आणि खूप वेगवेगळे प्लॉट्स आहे. बघा, हत्तीचं पण यांनी आणलं आहे आता. दादा हे हत्तीचं पण छान आहे मस्त. आतमध्ये चांगलं स्पेस आहे ना जागा खाली इथे इथे हां, म्हणजे खोलपर्यंत आहे, चांगलं आहे.
हम्म, चांगलं.
हां, याची काय प्राईज आहे?
ही नऊशे रुपयाचे.
नऊशे रुपये. जोडी घेतली तर परत कमी होणार ना?
कमी होणार.
अच्छा. मातीचं मा हे पण माठ पण आहेत का?
आहे ना, माठ पण नाही.
माठ पण मिळतात ना?
सगळे माठ आहे.
हां, कलरचे पण माठ आहे आणि स- साधा माठ पाहिजे तर साधा पण माठ आहे. याला नळ आहे पुढे?
हाय हाय नळ पण मिळेल.
नळ. अच्छा. आणि हे पण आहे आपल्या वृंदावन, कृषी वृंदावन त्यासुद्धा आहे.
हां.
कासवामध्ये आहेत. मनी बँक पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. म्हणजे भरपूर आहे सामान असं. ते मातीचे मडके सुद्धा आहेत. वा वा, किती छान डिझाईन केलेली आहे मस्त. हा माठ कसा आहे?
ते साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे.
तीनशे आहे, साडेचारशे आहे, दोनशे पन्नास आहे, अडीचशे आहे, सगळे आहे.
अच्छा, वेगवेगळे आहेत सगळे. अच्छा.
ते सातशे रुपयाला, ते नऊशे रुपयाला भेटेल तुला साईज.
कुठला?
मोठी पाहिजे तर नऊशे रुपयाला आहे, उससे मीडियम पाहिजे सातशे रुपयाला, उससे मीडियम पाहिजे ते पाचशे, चारशे, साडेतीनशे.
अच्छा. साईजनुसार तुम्ही सांगता.
हाँ, साईज के हिसाब से रहता है.
अच्छा, पण डिझाईन खूप छान आहे.
हे दोनशे पन्नासला येते.
वरचा हे डिझाईन निघत नाही ना पाण्याने खराब?
वरचं आहे. नाही, डायरेक्ट निकल नाही निकलत नाही तर पाणी लय थंडा होत आहे.
अच्छा, म्हणजे पकडून राहतं त्याला, निघत नाही.
और गाढ होतं आहे, एकदम गाढमध्ये जास्ती होतं आहे.
अच्छा, थंड होतं तो पाणी.
थंडा मस्त होत आहे.
ओके, मस्त आहे. आणि ह्या छोट्या हे कसे आहेत आपल्या?
हो, दोनशे पन्नास रुपयाला आहे.
दोनशे पन्नास ना, म्हणजे अडीचशेला.
अडीचशेला.
अडीचशे अडीचशे रुपये. छान आहे मस्त. आणखीन काही माल यायचा आहे तुमचा की असं? मातीची ते भांडी असतात तर आपले जेवण बनवायची ती आहेत आपल्याकडे?
त्याचे पण आहे, त्याचे पण आहे ते त्याच्यामध्ये हो बघा त्यामध्ये तुळशी मध्ये बघा, ब्लॅक बघा, लालमध्ये बी आहे, सगळेच आहे.
अं, आपल्या बे- हां, तो ब्लॅकवाला आता. हा, तो ब्लॅकवाला मला दाखवा नाही. तो कुकर कुकर आहे ना तो?
नाही, कुकर नाही ते भांडी आहे, ते कढाईमध्ये आहे.
अच्छा अच्छा, पॉट आहे असा, छान आहे मस्त. मातीचा आहे हा?
मातीचे ते.
वाव, मस्त आहे. याच्यापेक्षा मोठा वगैरे पाहिजे असेल आपल्याला तर मिळतं?
सगळे सगळे भेटेल.
याची काय प्राईज आहे?
ते साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे. अरे वा, मस्त आहे. म्हणजे एक दोन किलोचं होत असेल ना याचं? एक किलोचं तरी?
हा, ते एक किलोचे आहे ते.
एक किलोची ना? एक किलोच्या हिशोबाने आहे. छान भांडा येतो. मला असं कुकर वाटला. <laughs> छान आहे.
नाही नाही, कुकरला नाही, ते कढाईला
हां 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 हां,
मोठा पण भेटेल.
मस्त. चिनी मातीच्या याच्यामध्ये वरती पण ते ब्लूमध्ये बघत असाल तुम्ही तर ते बघा केवढा मोठा आहे भांडा तो. गौतम बुद्धाच्या चेहऱ्याचं आकार दिला. त्या साईडला आहे म्हणून तुम्हाला दिसत नाही प्रॉपर. तर भरपूर अशी भांडी वगैरे आहेत, पॉट्स आहेत.
सबके फिर मतलब कि झाड़ू मार के हटा
इथं गायमुख गायमुख सुद्धा आहे बघा. गायमुख गायमुखाचे पण आहे, पॉट्स आहे. अशा ह्या अं, हे पाहिजे असेल तुम्हाला तर ते सुद्धा आहे झाडं लावायसाठी कुंड्या. आणि वेगवेगळे भरपूर सारं आहे इथे. त्यांचा माल सुद्धा इथं आलेला आहे. त्या साईडने माल आहे पूर्ण. आणखी एक्स्ट्रा त्यांनी माल आणून ठेवलेला आहे. तर तुम्हाला तुम्ही ऑनलाईन वगैरे करता दादा?
हा, भी करता है.
ऑनलाईन करते आप? अं, न- काय नंबर आहे तुमचा? नंबर तुम्हाला जो कॉन्टॅक्ट करायचा असेल कोणाला?
नंबर है three nine eight zero four one six five one one five.
Three nine eight zero हां हां अच्छा, आणि या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही अं, अच्छा, तुम्हाला ऑर्डर दिला तर
हाँ, भेटेल ना.
नंबर बोलो ना, सही से नंबर, मतलब नंबर सही से बोलो ना.
तुम्ही घे-
नंबर सही से बोल, तो पण बोल है.
हां, तुम्ही पण एकदा हवं तर तुमचा नंबर द्या.
हाँ, number seven zero three nine eight zero four one two six माझा नंबर आहे.
okay. अच्छा, तुमचं नाव काय दादा?
संजीव गुप्ता.
अच्छा, संजीव गुप्ता. आणि यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला, नंबर दिला आहे, मी नंबर नंबर स्क्रीनवरती देईल.
हां,
या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही ऑर्डर हे कर घरपोच तुम्ही पोहोचवता ना?
ऑर्डर देते मी. हां, घर पोहोच करतो.
अच्छा, आणि ऑर्डर कुठपर्यंत घेता? असं काय म्हणजे ठाण्यातच आहे की ठाण्याच्या बाहेर?
नाही नाही, बाहेर सगळे चालत.
बाहेर कुठे?
मुलुंड, चेकनाका, तीनातनाका सगळे चालत इथं. हां, कल्याण.
सगळीकडे देता तुम्ही? अच्छा, म्हणजे जिथून तुम्हाला हे ऑर्डर तुम्ही देऊ शकता ना कुठून पण आलं तरी?
हां, देते देते.
ओके, चालेल.
ऑर्डर पोहोच करते देते.
हां, तर अशा प्रकारे हा खूप छान छान वेगवेगळे क कंदील अ, दिवे इथे आलेले आहे. वेगवेगळे पॉट्स आहेत. तुम्हाला हवे असतील तर दादांचा नंबर मी दिलेले आहे, दोघांचे नंबर दिले आहे. दोघांच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला नर्सरी वगैरे हवी असेल, म्हणजे झाडांची पूर्ण नर्सरी इथे आहे, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तुम्हाला काय हवं असेल ते सुद्धा तुम्हाला मागू शकता. आणि इथे प्लस प्राईस कमी करून मिळणार आहे, तर टेन्शन नाही आहे.
बरं बरं बरं.
<laughs> बरं, तर प्राईससुद्धा तुम्हाला होलसेलच्या मध्येच मिळणार आहे.
होलसेलचे रेट लागतात. बरं बरं.
ओके, आणि अ, छान मस्त वेगवेगळे नवीन वर्जिंगमध्ये अ, हे आले, दिवे आले आहेत, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या घरपोच हे दिवे आणू शकता. तर thank you दादा, खूप छान हेल्प केली.
बरोबर.
Thank you very much. अशा प्रकारे हा आपला दिव्यांचा अ, दिवाळीचा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून मागवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.